माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले, पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले. भाऊ भाऊचेच वैरी झाले, भाऊ भावाचे ग वैरी झाले. भांडण गेले बाई कोर्टात, भांडण गेले बाई गेले कोर्टात. पैशासाठी बाप लेक होती मारामारी, पैशासाठी बाप लेक करते मारामारी. खरे सांगते विसरून जातो भाऊ भाऊ बहिणीला, खरे सांगते विसरून जातो भाऊ बहिणीला. सिनेमाला नेतो त्या आपल्या सालीला, सिनेमाला नेतो ते आपल्या सालीला. डगमगले धरणी माता, पाप वाढले भारी, बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगले धरणी माता, पाप वाढले भारी, बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. घेऊन जातो तो आपुल्या सालीला, आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी, बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी. मोबाईल पाहून गेले सारे पोर बाळ, मोबाईल पाहून बिघडून गेले सारे पोरे बाळ. बारे पांडुरंगा आता करे तरी काय, बारे पांडुरंगा आता करेल तरी काय. डगमगली धरणी माता, पाप वाढले भारी, बारे पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. भारी पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. विठ्ठल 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 विठ्ठल.